नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे परी. मी तुम्हाला मॅगीची रेसिपी दाखवणार आहे. आजी किंवा मम्मी सोबत असेल तरच ही रेसिपी ट्राय करा. मी पहिले घेतला आहे बारीक कांदा चिरून, मग टमॅटो, थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता, 2 पुडे मॅगीचे मसाला. आजीने कढई गॅसवर ठेवली. कढई गरम झाल्यानंतर 1 चमचा तेल टाकला. त्यानंतर कांदा टाकते. कांदा तेलात छान परतून देऊ. कांदा परतल्यानंतर टोमॅटो टाकूया. कांदा आणि टोमॅटो मिक्स करूया. त्यानंतर कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकूया. परत एकदा मिक्स करूया. त्यानंतर अर्धा ग्लास पाणी टाकूया. पाण्याला छान उकळी येऊन द्यायची. पाण्याला लवकर उकळी येण्यासाठी आपण त्यासाठी झाकण ठेवूया. आता पाण्याला उकळी आली. आता मॅगी मसाला टाकून घेऊया. त्यानंतर त्याला मिक्स करून घेऊया. आता मॅगी टाकून घेऊया. मॅगीचे छोटे छोटे तुकडे केले तरी चालतील. आता झाकण ठेवूया. 2 मिनिटांमध्ये आपली मॅगी रेडी होते. एकदा झाकण काढून चेक करूया. मॅगी खाण्यासाठी रेडी आहे. आजची मॅगीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी आवडली का? आजी और मम्मी सोबत असल्यावर रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. थोडीशी कोथिंबीर टाकूया म्हणजे मॅगी अजून छान दिसेल. खरंच मॅगी खूप छान झाली होती. नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.